नमस्कार मंडळी, दोन हजार पंचवीसच्या अखेरच्या आठवड्यात टी आर पीमध्ये कोणी बाजी मारली, कोणत्या मालिकांना प्रेक्षकांनी पसंती दिली याची आकडेवारी नुकतीच समोर आली. नेहमीप्रमाणे सायली अर्जुनच्या ठरलं तर मग मालिकेने या यादीत पहिलं स्थान मिळवलं. गेली तीन वर्ष ही मालिका टी आर पीच्या शर्यतीत सातत्याने अव्वल स्थानी आहे. ठरलं तर मगच्या पाठोपाठ दुसऱ्या स्थानावर अर्णव ईश्वरीची तू ही रे माझा मितवा ही मालिका. प्राईम स्लॉट मिळाल्यापासून ही मालिका टी आर पीच्या शर्यतीत कायम दुसऱ्या स्थानी असते. यानंतर तिसरं स्थान कमळीनं मिळवलं आहे. कमळी या आठवड्यात स्लॉट लीडरसुद्धा ठरली. याशिवाय कमळीनं झी मराठीवर सर्वाधिक टी आर पी मिळवला. काव्या आणि पार्थ जीवा नंदिनीच्या लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत सध्या मिशन लग्नासाठी काही पण हा ट्रॅक सुरू आहे. या मालिकेला प्रेक्षकांचा देखील चांगला प्रतिसाद मिळताना दिसतोय. कमळी, लग्नानंतर होईल प्रेम आणि घरोघरी मातीच्या चुली या तिन्ही मालिकांना एकवीस ते सत्तावीस डिसेंबर दरम्यान चार पॉईंट दोन टी आर पी मिळाला आहे. शिवानी सोनारची तारिणी मालिका सलग दुसऱ्या आठवड्यात साडेनऊ वाजता स्लॉट लीडर ठरली. यामुळे केदार तारिणीचं मिशन गृहप्रवेश यशस्वी होत असल्याचं पाहायला मिळतंय. यासह तीन पॉईंट आठ रेटिंगसह लक्ष्मी निवास मालिका सहाव्या स्थानी आहे. तर तेजश्री प्रधानची विण दोघातील ही तुटेना मालिका सातव्या स्थानी असल्याचं समोर आलं. टी आर पीच्या आकडेवारीनुसार आठव्या स्थानी वचन दिले तू मला, नवव्या स्थानी देव माणूस आणि दहाव्या स्थानी येड लागलं प्रेमाचं. स्टार प्रवाहावर नव्याने सुरू झालेली वचन दिलं तू मला ही मालिका टी आर पीच्या शर्यतीत आठव्या स्थानी आहे. तर काजळमाया टॉप फिफ्टीनमध्येही नाही. याशिवाय गेल्या काही महिन्यात येड लागलं प्रेमाचं या मालिकेचा टी आर पीसुद्धा घसरला. टी आर पीच्या दृष्टिकोनातून आता लवकरच वाहिनीवर काही महत्त्वाचे बदल केले जातील.